श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दयेची कृपेची जी शुद्ध मूर्ती, धाव घेवी हे मन गाणगापुरी. ध्यानं मूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपादुका, मंत्रमूलं गुरुवाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा. आज माघ कृष्णप्रतिपदा या तिथीला श्री गुरूप्रतिपदा देखील संबोधले जाते. त्याचे कारणही तसेच आहे. द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. याच पुण्य पावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा सर्व सुयोगांमुळे श्री गुरूप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. आणि आम्ही आत्ताच जानेवारी महिन्यामध्ये चौदा पंधरा तारखेला तेथे गुरुदेव दत्तांच्या दर्शनाला गेलो होतो. हा आमचा खूपच चांगला योग होता आणि हा योग श्री गुरुदेव दत्त नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनीच घडवून आणला. आजच्या या गुरुप्रतिपदेला भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्ष राहिले व अनेक लीला त्यांनी केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव करून आजच्या पावनतिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले.